परभणी जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरद पवार गट सोशल मीडियाच्या शहर उपाध्यक्षपदी जिशान खान कठू खान यांची सत्तावीस सप्टेंबर रोजी निवड करण्यात आली आहे. जिशान खान यांना सोशल मीडियाचा चांगल्या प्रकारे अनुभव असून ते सदैव सोशल मीडियावर सक्रिय असतात. जिशान खान यांचे सोशल मीडियाचे काम पाहून राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून सोशल मीडियाचे परभणी शहर उपाध्यक्षपद देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्ष अध्यक्ष शरद पवार व प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम जिशान खान हे चांगल्यारीत्या पार पाडतील. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या सोशल मीडियाच्या शहर उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्र जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विजय गव्हाणे यांच्या हस्ते जिशान खान यांना देण्यात आले व पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोशल मीडियाचे परभणी जिल्हाध्यक्ष शाहेद सिद्दीकी, गंगाप्रसाद यादव यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षाने दिलेली जबाबदारी सोशल मीडियावर सक्रिय राहून चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्न करणार. पक्षाकडून घेण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमाची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम करणार. माननीय शरदचंद्रजी पवार व माननीय जयंत पाटील तसेच पक्षाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम करणार, अशी माहिती राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरद पवार गट सोशल मीडियाचे नवनिर्वाचित परभणी शहर उपाध्यक्ष जिशान खान यांनी ग्रामीण मराठी न्यूजशी प्रतिक्रिया देताना सांगितले.